गाडीला हात कसा लावला?
गाडीला हात लावला तर माझ्याशिवाय बघा.
नाही लावत नाही.
गाडीला हात लावला नाही. मला समर्थन देत.
काय दिलं नाही.
आत्ता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भेटीगाठी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलन मला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते BJPचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत, ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजींनी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतायत.
ए, कशासाठी रे हे? ए, पुन्हा येऊ नका, पुन्हा माघारी येऊ नका.
आसपास कुठं मग आम्हाला एक काम सांगू द्या
चालू जाईल, शूटिंग चालू.
सांगू द्या.
कशासाठी रे? हा?
गाडी सोडू.
पाय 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 पाय.
यासाठी चौकशीला सही करता का पहिल्यांदा?
आग मराठा, लाग मराठा. हा? घेतल्याशिवाय राहत नाही.
पुढारी नाही तर आम्ही नाही ना.
ए!
कशाला?
हे काय चाललंय तुमचं?
हा? काय झालं म्हणजे?
माझ्या गाडीला हात लावला तर बघा.
नाही नाही, लावू देत नाही, जाऊ दे.
मी गप्प बसते म्हणून.
गाडीला हात कसा लावला?
गाडीला हात लावला तर माझ्याशिवाय बघा.
नाही लावत नाही.
गाडीला हात लावला नाही. मला समर्थन देत.
काय दिलं नाही, दिलं नाही, दिलं नाही.
गाडीला हात लावायचा नाही.
कुठं एक क्लिप दाखवा, एक क्लिप दाखवा.
तुमच्या समर्थाची एक क्लिप दाखवा.
आरक्षणाला तुम्ही समर्थन केलेलं एक क्लिप दाखवा. आवाज आमच्या गावात तुम्ही यायचं नाही म्हणजे का?
कशासाठी आलाय? हा? कशासाठी आला? आवाजाचं काय? हा? कशासाठी आवाजाचं म्हणजे?
गाडी फोडायला लावू नका.
कशासाठी आवाज म्हणजे? हा? लागला काय लय दमदाटी करायला? हा? हा. आवाज काय वर? आवाज असला म्हणून काय झालं? हा? अरे राग मराठा. हा?
गाडी फोडून टाकेन मग.
मत मागायला आला तर बघा मग. हा?